तलाठी पदभरती संबंधात एक नवीन जी आर आलेला आहे शासनाचा. तलाठी पदभरती दोन हजार तेवीस करिता शिफारस करण्यात आलेल्या उमेदवाराची अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याकरिता या कार्यालयाचे पत्र या कार्यालयाचे पत्र राज्य परीक्षा समन्वयक तथा अप्पर जमाबंदी आयुक्त आणि अति संचालक भूमी अभिलेख पुणे यांना सादर करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने तलाठी पदभरती दोन हजार तेवीस करिता अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी शासन संकेतस्थळावर दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी तसेच कार्यालयाचे संकेतस्थळ जे आहे त्यावरती पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यानंतर त्यांनी खाली असं म्हणलेलं आहे की सदर प्रसिद्ध अंतिम निवड यादीतील उमेदवारांनी बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन, हा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन कागदपत्र पडताळणी आणि जाहिरातीमध्ये नमूद केलेली सर्व कागदपत्रे दिनांक सव्वीस सहा रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा नियोजन भवन, जिल्हा अधिकारी कार्यालय अमरावती येथे मूळ कागदपत्रे तसेच मूळ कागदपत्रांचा एक बंच आपल्याला तिथे घेऊन उपस्थित राहायचं आहे. आणि त्यानंतर जे विद्यार्थी सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन व कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहणार नाहीत त्या उमेदवाराची कोणतीही तक्रार मान्य करण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.